मंडळी, आजची आपली सुरुवात खालच्या घराकडनं झालेली आणि ती सुद्धा आपल्यासोबत झाडू होती, कारण खालच्या घराचा खळा होता तर व्यवस्थित झाडून काढूचा होता. आणि आता म्हणजे घर पूर्ण रिकामीच असं, आता पुढल्या चतुर्थीकच भरतला, कारण बाकी सगळे मुंबईत असतात काका आणि पण मीच खालच्या घराकडे असते. मग जसं जमात तसं आपण साफसफाई करतो. खळा तर हल्लीच सारवलेला असं, पण झाडला का एकदम झळझळीत वाटतं. आणि ही असं आपली एडिटिंगची चेअर, आता एडिटिंग करूक सुद्धा मजा येतली. वरच्या घराकडे येले तर आई हात दाखवता, कारण आज म्हणजे गुरुवार असं, त्यामुळे आज व्हेजच असताला. बाजूचे आजोबा असत, त्यांनी सकाळी दही दिलेल्यानी, तर ताकाची कढी बनवलेली आणि त्यानंतर मस्त अशा प्रकारची भाजी होती. थोड्या वेळानंतर जसं जेवण रेडी झाला, पटापट आपण जेवणासाठी बसलो, जेवण केलं आणि आपण काहीतरी बाहेर जायचं होतं तर तयारी केलो आणि आई, मी, मिलिंद वगैरे सगळे आपण जाऊ बाहेर पडलो. आपण करेक्ट श्री स्वामी समर्थ मठ घावनळेमध्ये जात होतो, कारण आज गुरुवार असा आणि आमच्याकडनं जवळ असं तर म्हटलं जाऊन पाया पडा नेऊया. इलो आईन केळी वगैरे घेतले आणि आतमध्ये जाऊच्या अगोदर मस्त हातपाय धुवूनच आतमध्ये एंटर करायचा. आतमध्ये शूट करूक तर अलाउड नाही, तर तुम्ही इकडनंच पाया पडान घ्या. नक्की कमेंट करा श्री स्वामी समर्थ. तुमचे सगळ्यांचे जे काय प्रॉब्लेम असत ते दूर होऊन जाऊन आणि तुमका सगळ्यांना खूप यश आणि भरभराट मिळाले. त्यानंतर आपण येत आहेत आपलं मंदिर सुद्धा भेटता, गावचं लिंगेश्वर मंदिर. तर आतमध्ये इलो, इकडे सुद्धा पाया पडलो, तर कमेंट करा लिंगेश्वर महाराज की जय. दर्शन वगैरे घेतलो आणि आपण डायरेक्ट घराकडे इलो आणि तयारी तर चेंज करूक नाही, कारण आपण लगेच कुडाला निघायचं होता. मिलिंदची गाडी असं ती कामाक सोडूची होती. कुडा बजाज शोरूममध्ये गाडी सोडलो. आपल्यावरती प्रेम करणारे आपणाक छोटे छोटे मंडई भेटले, त्यांना भेटान खूप मस्त वाटला. आणि आता आपण डायरेक्ट घरात चाललो. थोड्याच वेळात आपण घराकडे येऊन पोहोचलो. हेल्मेट होता तर गाडीवरतीच ठेवले, कारण बाबू असत होता जिममध्ये जातलो. तर भेटाय मंडई अशाच एका मालवणी मिनी ब्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा.